समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक आणि त्याचा अर्थ. श्लोक चौथा. मना वासना दृष्ट कामा नये रे, मना समर्था पापबुद्धी नको रे, मना सर्वदा नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. प्रत्येक मनुष्याच्या क्रिया या तीन प्रकारच्या असतात, कायिक, वाचिक आणि मानसिक. कित्येक क्रिया आपण शरीराने करीत नसलो तरी मनाने करतो. तेव्हा आपल्या कोणत्याही क्रियाबद्दल थोडं निरीक्षण केलं तर लक्षात येते की आधी मनात इच्छा तयार होते आणि नंतर त्याच्या शरीराकडून कृती केली जाते. म्हणून समर्थांनी या श्लोकामध्ये फार महत्त्वाचा मोलाचा संदेश आपल्याला दिला आहे, तो म्हणजे आपल्या मनामध्ये मुळात ही पाप वासना यायला नको. आपण मनात निरीक्षण केलं तर खरंच काही वेळेला इतका भलते विचार आपल्या मनात येतात. त्याच्यावरून एक म्हण पण आहे की मन चिंती ते वैरी न चिंती. त्या मनाची भीती वाटेल अशा तऱ्हेचे विचार काही वेळेला मनात येतात. उलट आपल्याकडे संकेत एक असा आहे की मनात जरी वाईट आलं म्हणजे पाप वासना आली तरीसुद्धा किमान ती बोलू दाखवू नये. संस्कृती असं सांगते की आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येका वस्तूमध्ये एका वास्तुदेवता निवास करते. ती सातत्याने तथास्तु असा आशीर्वाद आपल्याला देत असते. तेव्हा मनामध्ये अशुभ आलंच तरी ते किमान मुखावाटे उच्चारू नये. त्यामुळे कधी आपण मुखावाटे उच्चारू आणि कधी ती देवता तथास्तु म्हणेल याचा नेम नाही. पूर्वीच्या काळी पंक्ती बसवल्या जायच्या आणि त्याच्यामध्ये एखादा लहान मुलगा समजा भाजी वाढत गेला आणि समजा त्याच्या पातेल्यातली भाजी संपली, शेवटच्या माणसाने भाजी मागितली तर ते पोर पटकन म्हणायचं, अहो भाजी संपली काका. तर घरातली म्हातारी माणसं म्हणत, भाजी संपली म्हणू नको, कारण संपली म्हटलास तर वासुदेव तथास्तु म्हणेल, भाजी आहे फक्त तुझ्याकडची संपली आहे, मी आणतो असं म्हणायचं. म्हणजे बोलण्यामध्ये सुद्धा संतांनी सातत्याने सकारात्मक विचार दिलाय. तेव्हा मुळात पाप वासना येऊ नये, परंतु पाप वासना आली की मग ती पूर्ण कशा करण्यासाठी तशी पापबुद्धी तयार होते. म्हणून मना ही पाप वासना नको. मना सर्वथा पापबुद्धी नको रे. आपलं जीवन जगताना आपण धर्म, न्याय, नीती याचा सातत्याने विचार केला पाहिजे. मना सर्वथा नीती सोडू नको हो. या ठिकाणी एक पाठभेद असा आहे की काही वेळेला काही माणसं म्हणतात, मना धर्मता नीती सोडू नको हो. ठीक आहे, या अर्थामध्ये त्याचा फारसा फरक पडत नाही, पण तरीसुद्धा धर्म, न्याय, नीती याबद्दलची माहिती घे, याबद्दल ज्ञान घे आणि आपलं वर्तन त्याच्याशी जोडून बघायचा प्रयत्न कर. अर्थात शेवटच्या चरणामध्ये समर्थ फार मोलाचा आणखीन एक संदेश देतात, ते म्हणजे मना अंतरी सार विचार राहो. याचा अर्थ असा आहे की ठीक आहे, मला काही अशी थिल्लर नाटकं बघण्याची इच्छा निर्माण झाली, ती माझ्या मनामध्ये पाप वासना आहे.
ठीक आहे, मी ती येऊ शकली नाही किंवा ती मी काढून टाकली, तर मग त्या कुठल्या तरी थिल्लर फालतू नाटकात सिनेमाला जाण्यासाठी कुठून तरी पैसे मिळवायचे होते, म्हणून माझ्या मनामध्ये पापबुद्धी ही आली होती की कुठून पैसे मिळवू. ठीक आहे, ती पण नाटकू टाकून दिली. मग आता मला धर्म, न्याय, नीती काय सांगते, तर ग्रंथ वाचन केला तर पाहिजे, चांगलं कीर्तन प्रवचन ऐकलं पाहिजे, तपश्चर्या नामस्मरण असं आपल्याकडून घडलं पाहिजे. ही धर्मकार्य नीती आहे. पण त्याच्यानंतर एक अंतरीसार विचार राहो. याच्यामध्ये समर्थ असं सांगतात की धर्माने नीतीने अनेक चांगल्या गोष्टी आपल्याला सांगितल्या आहे, अनेक पुण्याईच्या गोष्टी आपल्याला सांगितल्या आहे, पण त्याच्यानंतर एक अंतरीसार विचार राहो. त्याच्यामध्ये समर्थ असं सांगतात की धर्माने नीतीने अनेक चांगल्या गोष्टी आपल्याला सांगितल्या आहे, अनेक पुण्याईच्या गोष्टी आपल्याला सांगितल्या आहे, पण यातल्या आपल्या प्रकृतीला किती झेपणार आहे, आपल्या तब्येतीला किती मानवणार आहे याचा विचार केला पाहिजे. नाहीतर कोणी अमुक चमुक व्यक्तीने ते रोज 1100 1200 गायत्री करतात, आम्ही उगीच 1200 गायत्री करण्याचा संकल्प केला, असे वेडेपणा करू नकोस. स्वतःच्या प्रकृतीला काय झेपेल हे लक्षात घेऊन धर्मता कार्य न्यायानी
जी असेल असंच आचरण माझ्याकडून व्हावं, अशा रीतीने आपल्या मनाला उपदेश समर्थांनी या श्लोकामध्ये केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.